वीर बजरंगी.
हर हर महादेव.
केलेली संस्कृती होती आणि ती संस्कृती आपल्याला वर आणायची आहे. ह्या सर्वांना आमच्या घरामध्ये प्रेम कसं कुटुंबात असलं पाहिजे. पूर्वीचं प्रभू रामचंद्राचं एक कुटुंब होतं. एक उदाहरण सांगते. प्रभू रामचंद्र जेव्हा अयोध्येला आले आणि दुसऱ्या दिवशी पट्टाभिषेक होता, आदल्या दिवशीच कौशल्या माता शृंगी ऋषीच्या मठात जायला निघाल्या. प्रभू रामचंद्राला कळालं की माता निघालेल्या आहेत, रोखावं, उद्याच्याला मला पट्टाभिषेक झाल्यानंतर दर्शन घ्यायचे, पिताजी तर नाहीत, माताजी तर पाहिजे ना. म्हणून प्रभू रामचंद्र आले आणि पाया पडले. म्हणले, माते तुम्ही कुठं निघाला? ते म्हणले, प्रभू मी माझ्या कर्तव्याला जपण्यासाठी चालले, कारण उर्वरित आयुष्य फक्त आणि फक्त सद्गुरूच्या सेवेमध्ये आणि नामस्मरणामध्ये घातलं पाहिजे. आता प्रभू मला वाढवू नका, 14 वर्ष तुम्ही गेलात, तुमची जबाबदारी मी सांभाळलेली आहे, आता तुम्ही जबाबदारीला ताकद देऊन उभारलेले आहेत, म्हणून मला आता थांबा. माते आज एकच दिवस, उद्याच्यालाच पट्टाभिषेक आहे, आज एक दिवस थांबा. विश्वामित्र आहेत, वशिष्ठ आहेत, याज्ञवल्क्य आहेत, या सर्वांच्या चरणामध्ये आम्ही आहेत, म्हणून आमचा रस्ता रोखू नका. आता कौशल्या माता चालली म्हणून मी संस्कृती सांगते, कौटुंबिक पद्धत कशी होती. त्या दोघी सवती सुद्धा तिच्यासोबत निघाल्या, कारण थोरलीचं आचरण धाकट्याने केलं पाहिजे, ही एक पद्धत आहे आपल्या कुटुंबामध्ये. आणि म्हणून त्या पण रथामध्ये बसल्या आणि शृंगी मठामध्ये सद्गुरूची सेवा करायला गेल्या. सेवा म्हणजे काय, काष्ट आणायचे जंगलातून, पाणी आणायचं नदीचं, आणि सगळ्यांनी स्वयंपाक करून जेवण करायचं, गुरुला जेवायला घालायचं. ही आपली संस्कृती होती. म्हणजे नातरुण झाल्यावर घरात राहायचा अधिकारच नव्हता. आता आम्हाला मठात या, सेवा करायला या असं सांगावं लागतं. पूर्वी धर्मच होता, नातरुण झाले की ऋषीच्या आश्रमामध्ये जाऊन सेवा करायची. बघा तुम्ही महाभारतामध्ये जेव्हा सगळं महाभारत संपलं, आता दुसऱ्या दिवशी धर्माला पट्टाभिषेक करायचा होता, तर ते धृतराष्ट्र आणि गांधारी निघाले. गांधारी थोरली जाऊ आहे, तिच्या 5 मुलासोबत कुणाला देवकीला खूप त्रास कष्ट झालं होतं. आता सुख बघायचं होतं की नाही? 5 पांडव आता राज्याभिषेक होणार होता आणि विदुरही निघाले, कारण थोरला भाऊ निघालाय, थोरली भाऊजे निघाले. कौटुंबिक पद्धती लक्षात आणा. महाभारत ऐकायचं म्हणजे सोडून द्यायचं नाही. भावाभावाचं प्रेम कसं आहे, रामानं ऐकून प्रेम शिकलं पाहिजे, त्यांनी कसं प्रेम केलं तसं त्या प्रसंगात दुसऱ्या दिवशी पट्टाभिषेक होता. महाभारतातले हे सगळे वडील थोरले निघाले म्हणून सगळे धाकटे त्यांची सेवा करायला निघाले. कळलं का? माझ्या मुलांना पट्टाभिषेकाला मीच आनंदी झाला पाहिजे हा त्यांचा उद्देश नव्हता, फक्त थोरल्यांची सेवा. तर अशा प्रकारे प्रभू रामचंद्र तुमच्या आमच्यात आहेत, प्रत्येकाच्या श्वासात आहेत. श्वासाला बघत राहायचं आपण आणि आपलं सेवाकार्य धर्माचं टिकून राहील अशी विश्वास ठेवून पुढे आपली वाटचाल करूया आणि त्याला यश सर्व महात्म्याने देवाशी प्रभू रामचंद्र चरणात विनंती करून दोन शब्दांना विराम.
आणि महाराजांनी आपल्याला जे प्रबोधन केलं आहे त्या प्रबोधनाच्या माध्यमातून आपण आपल्या परिवारामध्ये, समाजामध्ये जर सगळ्यांना प्रवृत्त केलं तर निश्चितच आपल्याला जी अपेक्षित समाजाची रचना आहे ते आपण पूर्ण करण्यास शक्य होईल. आता साई महाराजांनी जे आशीर्वाद दिलेला आहे, मी स्वागत केलेलं आहे. त्या विश्व हिंदू परिषदच्या वतीने साई महाराजांचं सन्मान बाबाराव लोटे शिक्षक करतील, त्यांना मी विनंती करतो.
सन्मानाला काय करायचंय?
नाही.
पुण्य लागेल.